सरपंच संतोष देशमुखांना मारतानाचा व्हिडिओ कॉल कोण पाहत होतं? पोलीस तपासात उघड. जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. आता सरपंच देशमुख हत्या प्रकरणात महत्वाची अपडेट समोर आली आहे. ज्यावेळी संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना मारहाण केली जात होती, त्यावेळी एका आरोपीनं घटनास्थळावरून एक व्हिडिओ कॉल केला होता. व्हिडिओ कॉलवर एकूण सहा लोक होते, जे संतोष देशमुख यांची हत्या लाईव्ह बघत होते, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली. या हत्या प्रकरणातील आरोपी प्रतीक घुले याने हा व्हिडिओ कॉल केलेला होता. पण आरोपी प्रतीक घुले याने हा व्हिडिओ कॉल कोणत्याही व्यक्तीला केला नव्हता, तर त्याने हा व्हिडिओ कॉल व्हॉट्सअपवरील मोकारपंथी नावाच्या ग्रुपवर केला होता. या ग्रुपमधील सहा जण या व्हिडिओ कॉलवर लाईव्ह पाहत होते. या सहा जणांसमोर संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केली जात होती, अशी धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. विशेष म्हणजे व्हिडिओ कॉलवर असणारे सर्व सहा जण सतरा ते एकोणीस या वयोगटातील होते. आता हे सहा जण कोण होते आणि संतोष देशमुख यांना मारहाण होताना या ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्याचं नेमकं कारण काय होतं, याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस याबाबतचा अधिक तपास करतायत.